जय शिवराय मित्रांनो. ॲग्रीस्टॅकच्या पोर्टलवरती फार्मर आयडी सह लॉग इन करत असताना OTP येत नाही किंवा युजर डज not exist अशा प्रकारचा एरर येतो आणि हाच एरर सॉल्व्ह कसा करायचा याच्याबद्दलची सविस्तर अशी माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, राज्यात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकच्या पोर्टलवरती नोंदणी झालेली आहे, त्यांचे सेंट्रल farmer ID देखील जनरेट झालेले आहेत. परंतु अशा शेतकऱ्यांना आपला ॲग्रीस्टॅकवरती लॉग इन करत असताना आपलं लॉग इन करता येत नाही. लॉग इन करत असताना युजर डज not exist दाखवतो किंवा त्या ठिकाणी मोबाईल नंबर टाकल्यानंतर OTP येत नाही. अर्थात त्यांना लॉग इन करून आपल्या फार्मर आयडीची जी काही स्थिती आहे ती पाहता येत नाही. मित्रांनो, लवकरच याच्यामध्ये आता अपडेटचे ऑप्शन येणार आहे. याच्यापूर्वी सुद्धा अपडेटचे ऑप्शन आलेले होते. शेतकऱ्यांना जर जमीन ऍड करायची असेल, डिलीट करायची असेल किंवा इतर काही चुका असतील तर दुरुस्त करायचे असतील किंवा इतरही काही आपला जर फार्मर आयडीचा डाटा पाहिजे असेल, या सर्वांसाठी लॉग इन करणं अतिशय गरजेचं असणार आहे. परंतु या ॲग्रीस्टॅकच्या पोर्टलवरती शेतकरी म्हणून लॉग इनच शेतकऱ्यांना न करता आल्यामुळे पुढच्या प्रक्रिया पार पाडता येत नाहीत आणि याच्यासाठी शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॅकच्या पोर्टलवरती लॉग इन करणं अतिशय महत्वाचं आहे. मित्रांनो, लॉग इन करत असताना आपण जर पाहिलं तर शेतकऱ्याचा जो मोबाईल नंबर आहे तो टाकून OTP साठी एंटर केलं तर OTP येत नाही किंवा याच्यामध्ये जनरेट फॉरगॉट पासवर्ड केला तर फॉरगॉट पासवर्डला सुद्धा युजर डज not exist असं दाखवतो. अशा प्रसंगी काय करायचंय, आपण जर CSC सेंटरवरती फार्मर ID बनवलेला असेल किंवा इतर काही ठिकाणावर आपण farmer ID generate केलेला असेल तर सर्वात प्रथम काय करायचंय की जी काही ॲग्रीस्टॅकची जी Website आहे या वेबसाईटवरती यायचंय mhfr.agristack.gov.in. याच्यामध्ये आपल्याला ज्या खाली ऑप्शन दाखवलेले आहेत फार्मर लॉग इन आणि ऑफिशियल लॉग इन, याच्यामधील फार्मर लॉग इन वरती क्लिक करायचंय. आता फार्मरवरती क्लिक केल्यानंतर आपण पाहू शकता लॉग इन साठी जे ऑप्शन आहे ज्याच्यामधून आपल्याला OTP येत नाही, परंतु याच्याच खाली आपल्याला रजिस्ट्रेशनची एक ऑप्शन दिलेली आहे, न्यू रजिस्ट्रेशन म्हणून. या न्यू रजिस्ट्रेशन वरती क्लिक करायचं आहे. या न्यू रजिस्ट्रेशन वरती क्लिक केल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला मागणार आहे ते म्हणजे आधार कार्ड नंबर. याच्यामध्ये आपला आधार नंबर एंटर करायचा आहे. आधार नंबर एंटर करून खाली व्हेरीफाय ऑप्शनवरती क्लिक केल्याबरोबर आपल्याला एक OTP पाठवला जाईल. आधार लिंक असलेल्या मोबाईलवरती हा OTP येणार आहे. मित्रांनो, मोबाईलवरती आलेला OTP enter OTPच्या बॉक्समध्ये आपल्याला एंटर करायचा आहे. OTP enter केल्यानंतर खाली व्हेरीफाय नावाचे ऑप्शन दिलेले आहे, व्हेरीफायवरती क्लिक करायचं आहे. OTP verify झाल्याबरोबर आपल्यासमोर दुसरं पेज खुलेल, ज्याच्यामध्ये आपल्याला जो मोबाईल नंबर या agristack बरोबर लिंक करायचा आहे तो मोबाईल नंबर एंटर करण्यासाठी सांगितलं जाईल. याच्यामध्ये दिलेल्या बॉक्समध्ये आपला चालू असलेला आणि आपण जो वापरणार आहात तो मोबाईल नंबर द्यायचा आहे. मोबाईल नंबर एंटर केल्याबरोबर साईडला क्लिक केल्याबरोबर आपल्याला या ठिकाणी मोबाईल नंबर व्हेरीफाय करण्यासाठी सांगितलं जाईल. त्या मोबाईलवरती एक OTP पाठवला जाईल. इथं दिलेल्या बॉक्समध्ये आपल्या मोबाईल नंबरवरती आलेला OTP enter करून व्हेरीफायवरती क्लिक करायचे. आपला मोबाईल नंबर व्हेरीफाय झालेला आहे. मित्रांनो, मोबाईल नंबर व्हेरीफाय झाल्यानंतर आपल्याला पासवर्ड सेट करायचा आहे. भविष्यात लॉग इन करण्यासाठी हा पासवर्ड आपल्याला कामी येणार आहे. दोन वेळेस हा पासवर्ड टाकून याला आपल्याला सेव्ह अँड कंटिन्यू करायचे. आपला मोबाईल नंबर आणि पासवर्ड हा सेट झालेला आहे असं आपल्याला दाखवलं जाईल. याला ओके करायचे.
पुन्हा एकदा आपल्याला लॉग इनच्या पेजवरती यायचे. लॉग इनच्या पेजवरती आल्यानंतर आपण दिलेला मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकून आपण जो सेट केलेला आहे तो पासवर्ड किंवा जो OTP आहे हा OTP मागवून सुद्धा याच्यामध्ये लॉग इन करू शकता. आपण पाहू शकता आपलं ॲग्रीस्टॅकच्या आपल्या फार्मर IDच्या पेजला आपलं लॉग इन झालेलं आहे. भविष्यामध्ये याच्यामध्ये काही असेल किंवा काही प्रक्रिया असतील, काही आपल्याला पाहायचं असेल तर याच लॉग इनच्या माध्यमातून पाहू शकता. मित्रांनो, आता याच्यामध्ये भविष्यामध्ये जर आपल्याला नंबर जरी चेंज करायचा असेल तर जुना नंबर व्हेरीफाय करून आपण याच्यामध्ये नवीन नंबर सुद्धा जोडू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे या येणाऱ्या एररच्या संदर्भातील एक महत्त्वाची अशी माहिती होती, जी माहिती आपणास नक्की उपयोग पडेल अशी आशा करतो. मित्रांनो, प्रत्येक फार्मर ID बरोबर सेपरेट मोबाईल देण्याचा प्रयत्न करा, कारण OTP येत असताना समस्या येणार नाहीत. आणि हे जे काही लॉग इन आहे हे लॉग इन तुम्ही 100% करून घेण्याचा प्रयत्न करा, कारण लॉग इन केल्यानंतरच पुढे जे काही भविष्यामध्ये तुम्हाला दुरुस्ती किंवा काही प्रॉब्लेम असतील तर ते याच पोर्टलच्या माध्यमातून करता येणार आहेत. धन्यवाद.